नमस्कार मित्रांनो, मगर गोट फार्ममध्ये आपलं खूप स्वागत आहे. हा आपला छोटासा goat farm आहे. याच्यामध्ये जवळपास आपल्या 18 ते 20 शेळ्या आहेत. आणि हा समोर जो बांधलेला चारा हा आपला जांबाचा फांद्या बांधलेला आहेत. याला थोडंसं आपण हुक केलेत, जेणेकरून चारा हा खाली पडून शेळ्या त्याच्या पाया वगैरे देऊन तुडू नये. आणि बऱ्याच मित्राच्या फार्मवरून चारा फार वाया जातो. त्यासाठी मी तुम्हाला सांगतो एक सोपी गोष्ट, नेपियर जे काही जर शेळ्या तुमच्या जास्त खात नसेल तर बऱ्याच मित्राचा चारा हा वाया जातो. नेपियर हे बऱ्याच शेळ्या काही जास्त खात नाही. आता तुम्ही हा पाहू शकता, याच्यामध्ये आपण आपला नेपियर आणि सुबाबूळ हा मिक्स कुट्टी करून टाकलेला आहे, ज्याच्यामुळे मिक्स करून जर टाकला तर शेळ्या फार आवडीने आवडीने खातात. जर तुमच्या शेळ्या जर जास्त मित्र खात नसताल तर तुम्हाला मी तुमच्याकडे हिरकणी कंपनीची ही मका गोळी पेंड आहे, त्याने जर तुम्ही चाऱ्यामध्ये मिक्स केला तर शेळ्या तुम्हाला फार आवडीने खातात. मी तुम्हाला दाखवतो इथे हा चारा इथे ठेवतो, जेणेकरून हे पाहिजे. याच्यामध्ये आपण ज्वारी, हरभरा आणि ही मक्याची गोळी पेंड मिक्स केलेली आहे. जर तुम्ही याच्यामध्ये जर असं मिक्स करून टाकताल ना तर शेळ्या फार आवडीने खातात. मी तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये. चल चला चला, तुम्ही पाहू शकता फक्त पातेलं आपण समोर घेतलं तर शेळ्या किती पाठीमागं फार फार पाठीमागे येतात. हे पहा, हे चल चल इकडे. हे आता टाकायला मी तुम्हाला 1 मिनिट टाकून सांगतो. चल चल चला चला चला, हे इथं चारा टाकतो मी. तर इथे साईडला आपण मित्रांनो अलीकडे ही गोळी पेंड टाकलेली आहे, जी आपण मिक्स केलेली होती, तुम्हाला दाखवतोय हे. आणि ह्या साईडला आपला सुबबळ आणि नेपियरचा मिक्स केलेली कुटी मशीन आहे. याच्यामध्ये आपण काय चारा गोळी पेंड काय मिक्स केली नाही. ते शेळ्या पहा तुम्ही सगळ्या पलीकडच्या त्या साईडला. आता मी इथं टाकून पाहतो, सगळ्या शेळ्या अलीकडे येतात. हे पहा, याचा फायदा एक आहे की शेळ्याचा आपला नेपियर आहे हा वाया जात नाही आणि त्याला शेळ्या फार आवडीने खातात. बस आता त्या एक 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 शेळी ती पलीकडची सगळ्या आता अलीकडे आली. आणि चारा जर मित्रांनो जास्त खाल्ला शेळीनं तर शेळ्या बऱ्याच पाणी वगैरे पितात, जेणेकरून शेळ्या आपल्या दिसायला त्याच्या अंगावरची चमक वगैरे राहते आणि शेळ्या आजारी पडायचं कारणही फार कमी आहे. तुम्ही पाहू शकता आता ह्या साईडला शेळ्या ज्या शेळ्या इथं खात होत्या त्या सगळ्या आता पलीकडच्या साईडला गेल्या. आता आणि इथे ही आपली मोठी शेळी बांधून ठेवलेली आहे. ही ही बऱ्याच शेळ्यांना शिंग वगैरे मारते, धडका वगैरे देते, ते कारण त्या शेळ्या आता गाभण आहेत. ऑबर्शन वगैरे काही होऊ नये त्याच्यासाठी आपण हिला बांधून ठेवलेलं आहे. आणि शेळ्यांसाठी 24 तास पाण्याची सोय ते आपण केलेली आहे. हे काळं पाणी नाही मित्रांनो, याच्यामध्ये आपण हा गुळ आणि मिठाचं पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून शेळ्याला 24 घंटे पाणीचं प्यायला भेटेल जेव्हा त्यांना पाहिजे तेव्हा. आणि शेळ्या गुळाचं मिठाचं पाणी फार आवडीने पितात. आपण जर चॅनलला नवीन असाल मित्रांनो तर सबस्क्राईब करून ठेवा.